पुण्यामध्ये नववर्षाच्या पूर्वसंध्येला राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई केलेली आहे. 1 कोटीपेक्षा अधिक रुपयांची बनावट दारू जप्त करण्यात आली आहे. गोव्यामधून ही बनावट दारू Pune शहरासह गुजरातमध्ये विक्रीसाठी पाठवण्यात येणार होती. राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई करत आता हा साठा जप्त केलेला आहे. यामध्ये 1668 बनावट दारूच्या बॉटल्स जप्त करण्यात आल्याची माहिती मिळते. या प्रकरणी आता 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे.
नववर्ष आणि जे काही जुन्या वर्षांना निरोप देताना जे काही अनुषंगाने जे काही आम्ही प्रिकॉशन घेतले गेलेले होते, जे जागोजागी चेकनाके आणि रात संशयित वाहनांची तपासणी वगैरे केली जात होती. तसेच आम्ही इन्फॉर्मेशन गॅदर करून आमचं नेटवर्क इन्फॉर्मेशन नेटवर्क वापरून ही सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. ही सदरच्या कारवाई दोन कारवाई वेगवेगळ्या कारवाया करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये जवळपास 5 वाहनं आम्ही जप्त केलेली आहेत. त्यामध्ये एक लक्झरी बस आहे, एक आयशर टेम्पो आहे, एक 4 व्हीलर SUV गाडी आहे आणि 2 टू व्हीलर्स जप्त करण्यात आलेले आहेत व जवळपास 1668 बॉटल पण यामध्ये जप्त केलेले आहेत आम्ही. आणि 9 आरोपी यामध्ये आम्ही 9 आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे.